शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane Krushidip या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> गुलाबामध्ये थंडीमध्ये बऱ्याचशा प्रॉब्लेम्स, बऱ्याचशा समस्या शेतकऱ्यांना थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये येत आहेत. बऱ्याच वेळा शेतकरी त्यामध्ये काही चुका करतात किंवा जे हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, कोणकोणत्या ज्या चुका आहेत त्या चुका टाळल्या पाहिजेत, त्याला फवारणी व्यवस्थापन असेल किंवा पाणी व्यवस्थापन करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे. गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो चॅलेंज भरपूर आहे. ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी गुलाब शेती करतोय आणि हायब्रिड वाण गुलाबाची लावतोय त्यावेळेस तुमचा खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोगकीड व्यवस्थापन भरपूर चॅलेंज आहेत आणि ती चॅलेंज शेतकऱ्यांना फेस करणं बऱ्याच वेळा प्रॉब्लेम्स होतात, चॅलेंजवर मात करणं. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार की बाबा हिवाळ्यामध्ये गुलाबामध्ये जी व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा <clears throat> त्यामधनं त्यामध्ये शेतकरी मेजरली चुका काय करतात या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर बरेच शेतकरी जे गुलाब शेती करतायत, काही शेतकरी ओपन प्रक्षेत्रावर गुलाब शेती करतायत, काही शेतकरी पॉलिहाऊसमध्ये गुलाब शेती करतायत, काही शेतकरी देसी व्हरायटी लावतात, काही शेतकरी हायब्रिड गुलाबाची वाण लावतात. गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो चॅलेंज भरपूर आहेत, कारण का तुमचा देसी वाण असू द्या, तुमचा हायब्रिड वाण असू द्या, पॉलिहाऊसमधली शेती असू द्या किंवा ओपन प्रक्षेत्रावर असू द्या, कारण का जसं हवामान बदलतंय, जसं क्लायमेट बदलतंय तसं चॅलेंज भरपूर येत आहे. प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळे रोग रोग येत आहेत. पावसाळ्यामध्ये रोग वेगळे आहेत, हिवाळ्यामध्ये रोग वेगळे आहेत, उन्हाळ्यामध्ये रोग वेगळे आहेत. पावसाळ्यामध्ये तुमचा डावणी मिल्ड्यू, ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव जास्त होतोय. हिवाळ्यामध्ये मेजरली तुमचा मावा म्हणजे तुमचा पांढरा मावा असेल, हिरवा मावा असेल किंवा काळा मावा असेल. आणि दुसरी गोष्ट पावडर मिल्ड्यू. हिवाळ्यामध्ये मेजरली गुलाबामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी जाणवतोय, कारण का टेम्परेचर हे डाऊन असतं. पण हिवाळ्यामध्ये मेजरली पावडर मिल्ड्यू आणि मावा तुडतुडा, थ्रिप्सचा प्रादुर्भाव थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी, माव्याचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> थंडीमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुलाबामध्ये व्यवस्थापन करणार आहे तर गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय, पहिली गोष्ट लक्षात घ्या की बाबा थंडीमध्ये कोणत्याही पिकाला पाणी कमी लागतं. म्हणजे रोगकिडी व्यवस्थापनाच्या अगोदर आपण महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की बाबा पाणी व्यवस्थापन. थंडीमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुलाबाला पाणी व्यवस्थापन करताय, पाणी खूप कमी कमी द्यायचं. जेवढं तुम्ही पाणी जास्त द्याल तेवढं तुम्हाला रोगकिडींचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवेल. उन्हाळ्यामध्ये पाणी भरपूर असलं तरी चालतं, पण हिवाळ्यामध्ये पाणी हे खूप कमी द्यायचं. जेवढी त्याला गरज आहे, वापसा कंडिशन पाहूनच तुम्ही त्याला जर पाणी दिलं तर तुमचे न्यूट्रिएंट व्यवस्थित अपटेक होणार आहे. पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा आपोआपच कमी होईल, कारण का एकदा गुलाबामध्ये पाणी जास्त झालं की तुम्हाला पावडर मिल्ड्यूचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवतो.
कारण पावडर मिल्ड्यूचं काय होतं की रात्रीचा थंडीच्या दिवसामध्ये रात्रीच्या दहा अकरा वाजल्यापासून धुकं पडायचं चालू, त्याला धुई म्हणतो आपण, ड्यू पडतं, अगदी दहा अकरा वाजेपर्यंत पानावर ओलावा राहतो आणि रातभर ओलावा असल्यामुळं पानावर पांढऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव हा वाढत चालतो. म्हणजे पानावर वरनं पाणी आणि प्लस तुमच्या जमिनीतनं पाणी, त्यामुळे पावडर मिल्ड्यू <clears throat> वर व्यवस्थापन करणं किंवा त्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवणं शेतकऱ्यांना खूप जिकिरीचं जात असतं. अशा वेळी थंडीमध्ये कोणत्याही पिकाला ज्यावेळेस तुम्ही पाणी व्यवस्थापन करताय किंवा गुलाबाला पाणी व्यवस्थापन करताय, अल्प पाणी द्यायचं, जेवढं पाणी लागते तेवढंच पाणी द्या, जेणेकरून जो रोग येत आहेत त्या रोगावरती पावडर मिल्ड्यूवरती तुम्ही शेतकरी मित्रांनो नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. दुसरी गोष्ट, <clears throat> बरेच शेतकरी होते की बाबा आम्हाला गुलाबावरची पांढरी बुरशी कंट्रोल होत नाही. शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही पावडर मिल्ड्यूचं व्यवस्थापन करताय, मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की पांढरी बुरशी तुम्ही पहिल्या स्टेजला कंट्रोल केलं तर तुम्हाला बऱ्यापैकी कंट्रोल होते, पण एकदा प्रादुर्भाव पन्नास टक्क्याच्या पुढे गेला की तुम्हाला पावडर मिल्ड्यूवर नियंत्रण मिळणं थोडंसं जिकिरीचं जातं. अशा वेळी महत्त्वाचा विषय लक्षात घ्या की गुलाबाला पहिली गोष्ट पाणी कमी द्यायचं, दुसरी गोष्ट पावडर मिल्ड्यूचा कुठे जरी थोडासा अटॅक चालू वाटला लगेच त्याला इंडेक्सची फवारणी करू शकता. नागार्जुना कंपनीचं ऑस्कर आहे, त्याची तुम्ही फवारणी करू शकता. फॉलिक्युअर आहे, नेटिव्ह आहे, मेराविस डिओ आहे. शेतकऱ्यांना मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहेत, पण कोणत्या स्टेजला कोणतं औषध द्यायचं हे जर तुम्हाला समजलं तरच तुम्ही त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकता. मग दुसरी गोष्ट, पावडर मिल्ड्यूवर मी स्क्रीनवर दाखवतोय त्या औषधांचा रिझल्ट चांगला आहे, इंडेक्सचा रिझल्ट चांगला आहे, त्यामध्ये मायक्लोब्युटॅनिल येतं, फॉलिक्युलचा रिझल्ट चांगला आहे, त्यामध्ये टेबेकोनाझोल येतो, स्कोरचा रिझल्ट चांगला आहे, डायफेनकोझोल, नेटिव्हचा रिझल्टसुद्धा पावडर मिल्ड्यूसाठी चांगला आहे, आदामा कंपनीचं निमरॉड आहे, मिराविस डिओ आहे सिंजेंटा कंपनीचं. शेतकऱ्यांना मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहेत. जसा तुमचा प्रादुर्भाव जाणून जसे तुम्ही टप्प्याटप्प्याने जर आलटून पालटून मी सांगितलं मग तशी ती औषधं मारली, लुना एक्सपिरियन्स आहे बाहेर कंपनीचं, मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहेत. आलटून पालटून आलटून पालटून तुम्ही त्या वरील बुरशीनाशकांचा स्प्रे केला तरी तुम्ही पावडर मिल्ड्यूवरती नक्कीच त्यामध्ये नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी काही चुका करतायत थंडीमध्ये की पाणी जास्त सोडतायत, म्हणजे गुलाबाला पाणी मूळचंच हिवाळ्यामध्ये कमी लागतं, थंडीमध्ये कमी लागतं, कारण पानातनं बाष्पीभवन कमी होत असतं. दिवस हा छोटा असतो, रात्री मोठी असते आणि उन्हाची तीव्रता कमी असल्यामुळं जी पानातनं बाष्पीभवन आहे, बाष्पीभवन कमी होत असल्यामुळं जी रिक्वायरमेंट म्हणतो झाडाला, जी पाण्याची रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट खूप कमी ला कमी असते, त्यामुळं पाणी व्यवस्थापन करताना थंडीमध्ये खूप पाणी कमी द्यायचं. आणि जे तुम्ही न्यूट्रिएंट देताय तुमचा जे वॉटर सोल्युबल तुम्ही खतं देता पोट्यासाठी तुमचा बारा एक्सेल असेल, चौदा अठ्ठेचाळीस असेल, बाकी तेरा चाळीस तेरा असेल, झिरो बावन्न असेल, झिरो साठ वीस असेल, अकरा चव्वेचाळीस. म्हणजे मार्केटमध्ये भरपूर वॉटर सोल्युबल उपलब्ध आहेत. आलटून पालटून तुम्ही जरी त्याला दिली तर तुम्हाला फोटो चांगला मिळणार आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, तुम्ही <clears throat> N P K कन्सोर्शिया म्हणजे तुम्ही जीवाणूंचा जीवाणू खताचा स्वतः वापर करू शकता. नुसतं खतं देऊन उपयोग नाही, पण दिलेली खतं हे अपटेक झाली पाहिजे. त्यामुळे तुमचा एन पी के कन्सोर्शिया म्हणजे तुमचा ॲझोटोबॅक्टर असेल, पी एस बी असेल, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि potash mobilising bacteria, P S B आणि के एम बी किंवा ॲझोटोबॅक्टर हे तिन्ही एकत्र कन्सोर्शिया, एन पी के कन्सोर्शिया तुम्ही ड्रिपने जरी दिला एक लिटर एकरी तर तुम्हाला दिलेले न्यूट्रिएंट हे व्यवस्थित अपटेक होणार आहे आणि जे तुम्हाला रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो, रिझल्ट चांगले येणार आहेत. हिवाळ्या मित्रांनो थंडीमध्ये माव्याचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवत असतो. मावा काय करतो की रस शोषल्यानंतर जी विष्ठा मागं सोडतो आणि मागं मग तुम्हाला चिकट चिकट पदार्थ हा तुम्हाला पानावरती, फुलांवरती, तुम्हाला कळीवरती जाणवत असतो. माव्यासाठी जे बेस्ट कॉम्बिनेशन म्हटलं तर षण्मुखा कंपनीचं विश्वजित म्हणून एक प्रोडक्ट आहे, एक्सलंट रिझल्ट आहेत माव्यासाठी. मावा, तुडतुडा आणि थ्रिप्स आणि लालकोळी फोर इन वन काम करतं. पण जास्त करून मला जे रिझल्ट जाणवले आता चालूमध्ये माव्यावर रिझल्ट एक्सलंट येत आहेत. म्हणजे तुमचा काळा मावा असेल, पांढरा मावा असेल, तुमचा हिरवा मावा असेल, अडीचशे ग्रॅम विश्वजित दोनशे लिटर पाण्यासाठी, आणि जर प्लेन घेत असाल विश्वजित तर पाचशे ग्रॅम विश्वजित तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याची फवारणी केली तर तुम्हाला मावेवर रिझल्ट चांगले भेटणार आहे. दुसरं कॉम्बिनेशन विश्वजित अडीचशे ग्रॅम प्लस त्याच्यामध्ये लॅमडा सायलोथ्रिन पाच टक्क्यातला अडीचशे ग्रॅम विश्वजित आणि पाचशे मिली लॅमडा सायलोथ्रिन दोन्ही एकत्र करून तुम्ही जर स्प्रे केला तर तुम्ही माव्यावरती आणि त्या चिकट्यावरती म्हणजे चिकट पदार्थ आहे रस शोषलेला स्वच्छ अगदी होऊन जाते. म्हणजे जर तुमचं व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो माव्यासाठी चांगलं असेल तर तुम्हाला दुसरी गोष्ट तुमच्या प्लॉटमध्ये मावा वाचणार नाही. दुसरं कॉम्बिनेशन तुम्ही ॲसाटा रोगरचं करू शकता, ॲसिपेट प्लस डाय डायमिटोएट म्हणजे रोगर प्लस ॲसाटाप. दुसरी गोष्ट लान्सर गोर प्लस रोगरची तुम्ही जर फवारणी केली तर तुम्ही माव्यावरती शेतकरी मित्रांनो चांगला नियंत्रण मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाने कृषी हा आमचा यूट्यूब चॅनल <clears throat> गुलाब शेतीवर काम करतोय आणि गुलाब उत्पादकांना जे प्रॉब्लेम्स होत आहेत म्हणजे हिवाळ्यामध्ये जे प्रॉब्लेम जाऊन येईल त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला होता. प्लस आता हिवाळ्यामध्ये पावडर मिल्ड्यू आणि माव्यावरती माव्याचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे आणि शेतकऱ्यांना त्या जे प्रॉब्लेम्स होत आहेत त्या प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन मिळवण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक शेतकऱ्याशी फोनवर बो बोलणं शक्य नाही, प्रत्येक शेतकऱ्याला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही, पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांशी संवाद साधतो आणि महाराष्ट्रातील गुलाब उत्पादकांना आपण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> गुलाब शेतीविषयी किंवा गुलाब पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.